नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी जातोय पुणे येथील आदर्श मंडळ संचलित श्री स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी. हे स्वामी समर्थांचे मंदिर हे श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिराचा बिलकुल पाठीमागे आहे. जाताना आधी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि त्यानंतर मग स्वामी समर्थ मंदिराकडे निघालो. आणि आता आपण पोहोचलोय आदर्श मंडळ संचलित श्री स्वामी समर्थ मंदिरात. हे मंदिर आकाराने लहान आहे, परंतु मंदिराचे बांधकाम हे अतिशय सुंदर व देखणे आहे. या स्वामी समर्थाच्या मंदिराच्या पाठीमागे श्रीमंत दगडूशेठ मंदिराचे कार्यालय आहे. मंदिराचा कळस सुद्धा अतिशय छान प्रकारे तयार करण्यात आला आहे आणि त्याचा सोनेरी रंग हा दुरून अतिशय छान दिसतो व खुलून दिसतो. या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मंदिर अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे आणि त्यासोबतच महाराजांची मूर्ती ही अतिशय देखणी आहे. मित्रांनो, तुम्हाला घर बसल्या महाराजांचे दर्शन घडत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. या मंदिरात असलेल्या महिला सेवेकरी यांनी महाराजांबद्दल त्यांचा अनुभव व तसेच मंदिराबद्दल माहिती सांगितली.
स्वामी समर्थ. मी स्वामी समर्थ मंदिरात आज महाराजांच्या सेवेमध्ये मी तीन वर्ष झालेली आहे, पण एकदम व्यवस्थित आहे. मला कुठल्याही गोष्टीचं काही नाही. आज महाराजांच्या छत्रछायेखाली असल्यामुळे मला कुठल्याही गोष्टीमध्ये काही प्र हे नाही आहे. आणि आज मंदिराला तीस वर्ष झालेली आहे, पण मंदिरामध्ये सगळे कार्यक्रम सगळे व्यवस्थित होतात. महाराजांच्या सेवेत असल्यामुळे काहीही हे वाटत नाही.
तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.